नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. माणूस आणि भाकरी यांच्यात असलेली एक विस्तवाची वाट पार करून तयार झालेली यशोगाथा म्हणजेच हेलपाटा. प्रिय तानाजी, सप्रेम नमस्कार. हेलपाटा ही तुझी कादंबरी माझ्याकडून कोणीतरी नेली, परत मिळाली नाही. तुला दुसरी प्रत पाठवावी लागली. माझ्याकडून झालेल्या तसदीबद्दल क्षमस्व. कवितेनंतर कादंबरीत आयुष्याचा तुझा प्रयत्न महत्त्वपूर्ण आहे. कादंबरीत कसं ऐसपैस खेळता येतं, भाकरीच्या शोधात निघालेल्या तुझ्या कुटुंबाने केलेला एक प्रवास या कादंबरीत आहे. हा प्रवास खूप खडतर आणि पावला पावलावर जणू काही घोर परीक्षा घेणारा आहे. विशेषतः बहात्तरच्या दुष्काळात गावच्या गावं, माणसांची माणसं परांगदा झाली होती. तू त्याला अपवाद राहिलेला आहेस, कारण माणूस आणि भाकरी यांच्यात असलेली एक विस्तवाची वाट पार करून तू हेलपाटाची एक सुंदर यशोगाथा बनवली आहेस. या जीवघेण्या हेलपाट्याला आलेलं एक सुंदर फूल म्हणजे ही कादंबरी आहे. आयुष्याला चिकटलेल्या निखाऱ्याची शब्दफुले करणारे लेखक खूप कमी आहेत, त्यापैकी तू एक. हे सांगताना मला आनंद होतोय. सगळ्या सालदारांना ही कादंबरी प्रेरणा देत राहील. उत्तम कांबळे, लेखक, आई समजून घेताना, निवृत्त मुख्य संपादक, सकाळ माध्यम समूह, पूर्वाध्यक्ष, चौऱ्याऐंशीवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, ठाणे, वीस दहा.